नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजारभाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना सध्या कापसाची बाजारभाव पातळी ही देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे ते बघणं गरजेचं आहे. सोबतच देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जागतिक कापूस बाजारामध्ये तेजीचे संकेत मिळत आहेत. जागतिक बाजारामध्ये कापसाची मागणी वाढत आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यातील हा गॅप भरून काढण्यासाठी भारतातून कापसाची निर्यात वाढत आहे. ही निर्यात एप्रिल महिन्यात सुद्धा वाढणार.
परंतु देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, म्हणून मागणी आणि पुरवठ्यामध्ये एप्रिल महिन्यात प्रचंड तफावत निर्माण होणार. यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार आहे आणि या तेजीमध्ये सुरुवातीला कापसाचा भाव हा 8,000 पार आणि 30 एप्रिल पर्यंत 8,500 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना विक्री कधी करायची याबद्दल माझा सल्ला आहे. 8,000चा भाव मिळाला की इथं 50% कापसाची विक्री करा आणि 8,500च्या भावापर्यंत वाट बघून तिथं उर्वरित कापूस विक्री केला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.